नमस्कार गाईस, तर मी Vasaykarin baay आज आले आहे वसई वेस्टला स्टेला इथे आणि इकडे आपण एका प्ले ग्रुपला आणि प्री स्कूल, म्हणजे प्री स्कूल काय असते आणि कशी असते हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. कंटिन्यू करून हा व्हिडिओ बघा आणि सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला. Thank
Tonight, hey, jingle bells, jingle all right. What fun it is to ride and sing a sleighing song tonight. Hey, jingle bells, jingle all.
Hey guys, तर Makoons kid unplugged school ही आपल्या वसईमध्ये आलेली आहे. तर आपण आज बघणार आहोत मकून्स किड्स क्लब हा वसईमध्ये कसा आहे. मकून्स किड क्लब आपल्यासाठी घेऊन आले आहे प्री स्कूल, ज्याच्यामध्ये तुमची डे केअरसुद्धा केली जाणार, प्लस ॲक्टिव्हिटी सेंटरसुद्धा आहे. तर मकून्स किड्स क्लबमध्ये प्ले ग्रुप आहे, नर्सरी आहे, ज्युनियर KG आहे, सिनियर KG आहे. दिलेल्या कॉन्टॅक्टवर पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, प्लस तुम्ही तिकडे जाऊन नक्की व्हिजिट करू शकता आणि बघा कशी आहे ही school. Makoons pre school and day care centre. तर चला बघूया आता मकून्स प्री स्कूल कसं आहे. Let's go. तर प्री स्कूल बघा किती सुंदर आणि छान असे आहे. एंट्रन्सला असं असं पेन्सिलचा गेट आहे, वाव. आणि इकडे प्लेग्राऊंड आहे, जे छोट्या पोरांचं पूर्ण असं गेम्स आहेत. तर एक्झॅक्टली प्री स्कूल म्हणजे काय असतं आणि प्री स्कूलमध्ये काय काय ॲक्टिव्हिटीज केल्या जातात, प्लस वेगवेगळे दिवस असतात, इंडिपेंडन्स डे, परत क्रिसमस, काय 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 सेलिब्रेशन असतात छोटे मोठे, तर त्याच्याबद्दल आपण ताईंना विचारूया. ताई, प्री स्कूल म्हणजे नक्की काय?
प्री स्कूल म्हणजे जे लहान मुलांना आपण म्हणतो, जे स्कूल असतात मोठे मोठे, जसं पोद्दार आहे, असं मोठ्या स्कूल आहे, तर प्री स्कूल म्हणजेच प्ले स्कूल आहे.
ओके.
त्यामध्ये आपण एज क्रायटेरिया जो असतो तो 1.5 वर्षापासून तर 6 वर्षापासून असे सर्व मुलं त्यात play group, nursery, junior, senior असे सगळे क्लास आहेत. त्यामध्ये ते सर्व एकत्र आपण इथे चालवतो, त्याला प्ले स्कूल म्हणतो.
आणि इकडे काय काय असे ॲक्टिव्हिटीज केल्या जातात?
ॲक्च्युली प्री स्कूल किंवा प्ले स्कूल खूप सारे आहे वसई वेस्टला, परंतु आपल्या जे स्कूलचं प्रिमायसेस आहे ते खूप मोठं आहे आणि इथं मेन प्ले एरिया आहे, गार्डन आहे, मुलांना पूर्ण ऑक्सिजन, फ्री एअर ऑक्सिजन त्यांना इथं भेटतो. आणि आपल्या इकडे जे ॲक्टिव्हिटी होता तिथं डान्सिंग आहे, म्युझिक क्लास आहे, क्राफ्ट आहे, ट्युशन्स पण घेतो. आणि मेजर म्हणजे सेल्फ डिफेन्स जे आहे, गुड टच बॅड टच जे आज मुलींना गरजेचे आणि मुलांनाही गरजेचं आहे, तर त्याचंसुद्धा इथं आम्ही ट्रेनिंग मुलांना देतो.
गरजेचं आहे. हो.
ह्या मेन फॅसिलिटीज आम्ही प्रोव्हाइड करतो.
वेगवेगळे सेलिब्रेट केले जातात या स्कूलमध्ये, तर सेलिब्रेशन कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात?
आपल्या इकडं सेलिब्रेशन सर्व सणांचे होतात. दिवाळी होतं, त्यानंतर क्रिसमस सेलिब्रेशन होतं, लोहरी सेलिब्रेशन होतं, वेगवेगळे फेस्टिवल असतात, वेगवेगळे ओकेजन्स असतात, इंडिपेंडन्स डे, त्यानंतर चिल्ड्रन्स डे, नंतर gaming day, food day. Even आपण मुलांना फूडबद्दलचं पण प्रॉपर नॉलेज देतो. ते डे सेलिब्रेट करतो इन the sense की आपले व्हेजिटेबल्समध्ये कुठल्या स्पेशालिटी आहे, आपल्या फूडमध्ये, आपल्या लोकल फूडमध्ये काय स्पेशालिटी आहे, तर हे सर्व नॉलेज आणि हे सर्व फेस्टिवल आम्ही आमच्या स्कूलमध्ये इथं सेलिब्रेट करतो.
तर एक्झॅक्टली प्री स्कूल म्हणजे काय हे तर तुम्हाला कळलंच असेल. जे पण तुम्ही इंटरेस्ट असाल, मी तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलाच आहे. वसईमध्ये अशी स्कूल मी तर बोलेल की पहिल्यांदाच ओपन झाली असेल की एवढ्या खूप सुंदर आणि मस्त अशा ॲक्टिव्हिटीज असणारी स्कूल आणि खूप छान छान इकडचे टीचर्स वगैरे पण खूप छान आहेत. सगळ्यांशी मी स्वतः व्हिजिट केलं तर मला तर खूप आवडलं. जे पण कोणी तुम्ही एक्सायटेड असाल, तुम्हाला बेबीज लोकांना, बाबू लोकांना तुमच्या स्कूल प्रिपरेशन द्यायचं असेल एकदम, तर तुम्ही नक्की इकडे व्हिजिट करा आणि कॉन्टॅक्ट करा. तर चला आता या स्कूलमध्ये क्लासरूम, ॲक्टिव्हिटी रूम वगैरे कसे आहेत ते बघूया. ताई, चला मला दाखवा. तर खूप सुंदर असं बघा, वाव, डोअर सजवलाय. चला बघूया पुढे. तर हा तुमचा क्लासरूम आहे का?
हा क्लासरूम आहे. हा सिनियर केजीचा क्लासरूम आहे.
तर हा सिनियर केजीचा क्लासरूम आहे. इकडे तुम्ही बघू शकतात की खूप सारं काय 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 बघायला भेटतंय. हे बघा, सगळं असं काय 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 मस्त आहे. हाय प्रोटीन फूड, अल्फाबेट्स, परत पोरांना खेळायसाठी टॉईज आहेत, गेम्स आहेत, युनिवर्स आहे, शेप्स आहेत आणि क्लासरूम अशा प्रकारे आहे. AC पण ठेवला आहे. तर इकडे खूप सुंदर अशा फॅसिलिटीज आहेत. तर तुम्ही इकडे एंट्री केल्यावरच तुम्हाला पूर्ण असे कार्टून्स, प्ले स्कूलची जी खरी मजा आहे ती तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघू शकता. आणि हा कोणता रूम आहे? Activity room.
Activity hall.
हा आहे ॲक्टिव्हिटी हॉल, जिकडे डान्स, विन्स, पोरांना सगळं काही शिकवलं जाईल. इकडे ॲक्टिव्हिटीज पोरांच्या घेतल्या जातील. हे पण खूप सुंदर आणि मस्त असं सजवून ठेवलंय. तर इकडे तुम्हाला डे केअर पण केली जाते आणि प्लस इकडे डान्ससाठी, म्युझिकसाठी, क्राफ्ट रूम वगैरे ह्याच्यासाठी हा एक वेगळा स्पेस या स्कूलमध्ये ठेवला आहे की पोरांना असं नाही की क्लासरूममध्ये शिकवलं जाणार वगैरे. तर हा जो ॲक्टिव्हिटी हॉल आहे तिकडे सगळं काही पोरांच्या ॲक्टिव्हिटीज घेण्यासाठी हा हॉल आहे. तर खूप सुंदर आणि मस्त असा हॉल आहे.
तर गाईज, हा आहे प्ले ग्रुपचा क्लासरूम. इकडे या, तुम्हाला दाखवते मी. इकडे तुम्ही बघू शकतात की running, sleeping, writing, dancing, eating हे सगळं नॉलेज पोरांना प्रॉपरली दिलं जातं. असं नाही की तुम्ही कसंही हे करा. प्रिपेरेशन it's very important आणि ते प्रिपेरेशन त्या स्कूलमध्येच पोरांना भेटतं, तेव्हा मोठी होऊन पोरं कशी तरी काहीतरी करताना असं नाही आहे. प्रिपेरेशन इकडे स्टेप बाय स्टेप शिकवलं जातं. आणि तुम्ही बघू शकतात की इकडे बघा, व्हेकल वर्ल्ड, परत गुड हॅबिट्स, ज्या गुड हॅबिट्स आहेत त्या शिकवल्या जातात, बॅड हॅबिट्स तर दाखवत पण नाही. माय सेल्फ अजून आहे फ्यू सेन्स वगैरे. हा म्हणजे पोरांचा ग्रुप, सॉरी, प्ले ग्रुप आहे. प्ले ग्रुपचा रूम आहे, क्लासरूम आहे. इकडे त्यांचे वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज आहेत. खाली पण बघू शकतात तुम्ही. खूप सुंदर सुंदर असे काय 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 फंकी फंकीमध्ये असं सजवलंय. तर हा आहे ज्युनियरचा क्लासरूम. इकडे पण तुम्ही बघू शकता की ॲक्टिव्हिटीज आहे, सगळं सगळं काय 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 आहे. खूप सुंदर असा क्लासरूम त्यांनी सजवलाय. पोरांचे डेस्क पण बघा, मस्त आहेत. तर हा आहे day care room. Day care room म्हणजे बेबी सिटिंग. पोरांची इकडे खूप सुंदर आणि मस्त अशी काळजी घेतली जाते. त्याचप्रमाणे त्यांना फूड कसं दिलं जातं आणि फूड कुठे बनतं, काय बनतं, ह्या सगळ्याची केअर, प्लस पोरांना डे केअरमध्ये ॲक्टिव्हिटीज पण शिकवल्या जातात. ते चला बघूया आपण डे केअरचा रूम. तर खूप सुंदर असा बघू शकता, इकडे पण प्रिपेरेशन केलेलं आहे. ज्यांना बेडवर झोपायचं आहे त्यांना बेडवर, ज्यांना खाली झोपायचं आहे त्यांना त्यांच्यासाठी स्पेशल गाद्या आहेत. असं सुंदर असं हे डे केअरचा रूम आहे. प्लस त्यांचं किचन पण आहे डे केअरसाठी. हायजीन फूड दिलं जातं. जे त्यांचे जे टीचर्स आहेत किंवा मावशी वगैरे आहेत, ते स्वतः हे फूड बनवतात. तर सगळ्या पोरांना पाणी वगैरे प्यायसाठी वॉटर प्युरिफायर आहे, प्लस इकडे मायक्रोवेव्ह आहे. सगळं इकडे हायजीन फूड, अनहायजीन असं काहीच नाही. आणि बघू शकता इकडे की याच्यामध्ये पण मला तांदूळ वगैरे सगळं काय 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 दिसत आहे. तर हे सगळं इकडे बनलं सुद्धा जातं, जे पोरांसाठी हेल्दी आहे आणि हेल्दी फूडच त्यांना दिलं जातं. तर काउन्सिलर कॅबिन म्हणजे इकडे काय काय आहे बघूया काउन्सिलर.
आमच्या मकून स्कूलमध्ये आम्ही प्रत्येक क्लासरूम अँड डे केअरमध्ये CCTVचे कॅमेरा ॲक्सेस लावलेले आहेत, जेणेकरून त्यांची मुलं स्कूलमध्ये काय करतात हे तुम्ही घर बसल्या पाहू.
तर इकडे बघू शकता, स्कूलच्या ग्राउंडमध्ये छोटी आणि मस्त अशी केळीची बाग आहे. ऑक्सिजनची इकडे अजिबातच कमी नाही गाईस. तुम्ही बघू शकता की सुंदर असा ऑक्सिजन, ओरिजिनल रिअल ऑक्सिजन पोरांना भेटणार इकडे. आणि इकडेच त्यांचा प्ले ग्राउंड आहे. प्ले जर तुम्ही इथे स्कूल ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला 2 ते 6 महिन्याचा डे केअर म्हणजे बेबी सिटिंग फ्री भेटणार आहे. इकडे तुम्ही डे केअर म्हणजे बेबी सिटिंगचं जर ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला 6 महिन्याचे ट्युशन्स फ्री आहेत, प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला क्राफ्ट क्लासेससुद्धा फ्री असणार आहे. जर तुम्हाला इथे ॲडमिशन जूनपासून करायचं असेल तर आत्ताचे जे महिने आहेत मार्च, एप्रिल, मे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला पोराला प्रिपरेशनसाठी तुम्ही इकडे फ्रीमध्ये पाठवू शकता आणि त्याचे काही चार्जेस नाही, पण जूनपासूनचे चार्जेस नक्की असणार आहेत. स्टार्ट. इथे play group, nursery, senior KG, junior KG, परत बेबी सिटिंग म्हणजे डे केअर, ह्या सगळ्यांची ॲडमिशन ओपन आहेत. प्लस तिकडे तुम्हाला 10 ते 15 टक्क्याची सूट दिली जाते, डिस्काउंट दिलं जाते.